शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याचा जीवाभावाचा सण जर कुठला असेल तर तो बैलपोळा. आणि बैलपोळ्याच्या निमित्तानं बैलांना दैवत मानलं जातं आणि दैवताच्या अंगावरती झुल्या घातल्या जातात. आणि त्या झुल्या जर बघितल्या तर आदरणीय मनोजदादा जरांगे patil यांचा फोटो आता झुल्यावरती आपल्याला पाहायला मिळतो आहे. या अगोदर आपण झुल्या बघितल्या, छत्रपती शिवरायांचे फोटो असलेल्या झुल्या पाहिल्या, त्याचबरोबर अनेक देवदेवतेंच्या फोटो असलेल्या झुल्या आपण बघितल्या असतील, तिरुपती बालाजीच्या झुल्या बघितल्या. पण आता ह्या झुल्या जर बघितल्या तर आता मनोजदादा jarangepatil यांच्या फोटो असलेल्या ह्या झुल्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मार्केटमध्ये नवीनच या झुल्या आहेत आणि सध्या या झुल्यांची चर्चा सुरू आहे. या झुल्या प्रयाग हार्डवेअर्स या ठिकाणी पाथरीमध्ये त्या झुल्या भेटत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव ठिकाण आहे ज्या ठिकाणी मनोजदादा jarangepatil यांच्या ह्या झुल्या सध्या विक्रीसाठी आहेत. आपण त्या झुल्या घेऊ शकता. पाथरीतलं ठिकाण आहे, परभणी जिल्ह्यातील पाथरी हे दुकान अत्यंत भव्य दिव्य दुकान आहे. या ठिकाणी बैलांसाठी संपूर्ण साज जो काही आपल्याला लागतो बैल पोळ्याच्या निमित्तानं तो संपूर्ण साज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. याच दुकानीमध्ये मनोजदादा जरांगे पाटलांच्या झुल्या, छत्रपती शिवरायांच्या झुल्या अशा विविध झुल्यासुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्यांना मी विचारलं की याचा बिझनेसवरती इफेक्ट पडणार नाही का, मनोजदादांच्या झुल्या तुम्ही ह्या ठिकाणी घेत ठेवलेल्या आहेत, तर ते म्हणाले दोन मुस्लिम बांधवांनी सुद्धा या झुल्या खरेदी केलेल्या आहेत. म्हणजे सर्व जाती धर्माच्या बांधवांना आपलंसं वाटणारं नेतृत्व आदरणीय मनोजदादा jarangepatil आहेत. ही पाहतोय अत्यंत सुंदर छत्रपती शिवरायांची झुली आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आपण प्रयाग हार्डवेअर्सवरती कधी गेला होतात का परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यामध्ये, या आपल्या इथल्या बांधवांना मी विचारतो आहे, ते कमेंट करून नक्की सांगतील. आणि हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवा आणि आपल्या या बांधवाला सपोर्ट करायला कुणीही विसरू नका. तर चला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला कोणी विसरू नका. जय जिजाऊ.